नमस्कार, मी श्रीरंग चव्हाण पाटील. आता नुकतीच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी मला या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष म्हणून ही जबाबदारी दिली. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो. आता होऊ घातलेल्या नगरपंचायत, जिल्हा परिषद, तालुका पंचायत ह्या इलेक्शन लागता लागलेल्या आहेत. आता सध्या नगरपंचायतीच्या इलेक्शन सुरू झालेल्या आहेत. त्या इलेक्शनच्या माध्यमामधून आता आम्ही काँग्रेस कमिटीची कोर कमिटी स्थापन करून त्या ठिकाणी सर्व इलेक्शनला सामोरं जात आहोत. आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमच्या सर्व तालुक्याचे उमेद तालुक्यामध्ये असणारे कार्यकर्ते सर्व उमेदवार त्या ठिकाणी उभे केलेले आहेत. आमचे आता सात नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी आम्ही उभे केलेले आहेत. त्यानंतर जवळजवळ एकोणतीस नगरसेवक त्या ठिकाणी आम्ही या जिल्ह्यामध्ये उभे केलेले आहेत. पण आता लोकांना असं वाटतं की काँग्रेस संपली, काँग्रेस गेली, परंतु तसं नाही आहे. ही जुनी काँग्रेस, ह्या काँग्रेसला इतिहास आहे, काँग्रेसला एक परंपरा आहे की काँग्रेस म्हणजे एक चळवळ आहे. त्या चळवळीच्या माध्यमामधून आम्ही या ठिकाणी सर्व जिल्ह्यामध्ये म्हणजे सर्व तालुक्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी सामोरं जातो आहे. हे सामोरं जात असताना अध्यामधल्या काळामध्ये बरेच पडझड झाली. ज्याला काँग्रेसने मोठं केलं, ज्याला काँग्रेसने काही दिलं, ती सर्व मंडळी अशी याच्यातून बे बा बी जे पीमध्ये गेले. परंतु बी जे पीमध्ये जरी ते गेले असले तरी या ठिकाणी असणारा मतदार हा काँग्रेसला मानणारा मतदार आणि त्या ठिकाणी मतदार आमचा आमच्याबरोबरच आहे. फक्त आता एकच आमच्याकडनं आता आम्ही ते हे चालू सुरू करतो आहे की मतदारापर्यंत आम्ही पोचतो आहे. मतदारापर्यंत त्या ठिकाणी जाऊन आमचे त्या ठिकाणी असणारी काँग्रेसची परंपरा, काँग्रेसचे ध्येयधोरणं त्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम आम्ही खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आता करतो आहे. आणि ते करीत असताना आम्हाला त्याच्यामध्ये यश मिळते. हे कुणी काय म्हणत असेल की आता मोठमोठ्या राज्यामध्ये, देशामध्ये होलगणा चालल्यात, या काँग्रेस संपली, राहुल गांधी संपले, अमकं झाले तमकं, परंतु ते समजा झूट आहेत. काही खोटं नाटं बोलून त्या ठिकाणी काँग्रेसला बदनाम करण्याचं काम खऱ्या अर्थानं ती मंडळी करतात. सत्य काय आहे ते सर्वसामान्य लोकांना माहीत झालेलं आहे आणि म्हणून सत्य हे जनतेच्या समोर आलेलं आहे आणि म्हणून सत्तेच्याच पाठीमागं जनता राहील असा आम्हाला त्याचा एक विश्वास वाटतो. म्हणून या ठिकाणी काँग्रेसच्या माध्यमामधून आम्ही आता ह्या इलेक्शनला सामोरं जात असताना आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमामधून आम्ही या ठिकाणी ह्या जिल्ह्यामध्ये दौरे लावले. दौऱ्याच्या माध्यमामधून आम्ही सर्व द जिल्ह्यामध्ये फिरून आलो. आता परत आता नगरपंचायतीचे दौरे लावतोय. आता उद्या आम्ही दौंड, इंदापूर आणि बारामतीचा दौंड दौरा करतोय. त्याच्यानंतर इकडे जुन्नरपर्यंत, आंबेगाव, खेड, जुन्नरपर्यंत जातो. इकडे खेड, शिवापूर, खेड खेळ शिक्रापूर, खेड, चाकण या सर्व विलेक्शन नगर पंचायतीच्या लागल्या त्या ठिकाणी आम्ही सर्व दौरे पूर्ण करून सर्व समाजाला आम्ही बरोबर घेऊन, सर्व जाती धर्माच्या लोकांना आम्ही बरोबर घेऊन या ठिकाणी काँग्रेसच्या माध्यमामधून आम्ही त्या ठिकाणी पोहोचतोय. असं नाही की हा नको आणि तो नको असलं काही आम्ही ते जर ठेवत नाही. गट तट समजे सोडून दिल्यात आम्ही आणि जे काही कोणी असे गटतट करते त्याला आम्ही पक्षातून त्याची हकलपट्टी करण्याचं धोरण या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आमच्याबरोबर असणारे निष्ठावंत सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते आता आमच्याबरोबर सर्व एकत्रपणाने आम्ही या ठिकाणी काँग्रेसच्या माध्यमातून इथं काम करतोय. आता तुम्ही पाहिलं असताल की त्या काँग्रेसमध्ये कोणी मला दिसतं सुद्धा नसेल, परंतु आता तुम्ही पाहता म्हणजे हॉल भरलेला असतो किंवा मी त्या ठिकाणी बरोबर टायमिंगला बारा ते जवळजवळ पाच ते सहा वाजेपर्यंत या ठिकाणी काँग्रेस ह्याच्यामध्ये असतो कार्यालयामध्ये. लोकांची गाराणे ऐकतो, कार्यकर्त्यांचे गाराणे ऐकतो आणि या ठिकाणी काँग्रेसला न्याय देण्याची भूमिका आपण या ठिकाणी घेतोय. आणि कोणीही असा काय जर काँग्रेसवर गैरसमज केला असेल तर सर्व त्यांचा खोटा गैरसमज आहे आणि त्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आता काँग्रेस चांगल्या पद्धतीने जोमाने वाढवण्याचं काम खऱ्या अर्थाने आम्ही इथे करतोय.
परंतु तरुण वर्ग हा काँग्रेस पक्षाकडे आकर्षित होईल, यासाठी तुम्ही काय कार्यक्रम राबवणार आहात का?
आता तरुण वर्ग, आता राहुल गांधींचे जे दौरे झाले, राहुल गांधींनी तरुणांना जे नोकऱ्या असतील किंवा तरुणांना जे काही रोजगाराच्या संदर्भामध्ये असतील, शालेय शिक्षणाच्या संदर्भामध्ये काही योजना असतील, या संदर्भामध्ये संपूर्ण देशामध्ये एक चळवळ उभी केलेली आहे. आणि त्या चळवळीच्या माध्यमामधून तरुणांना पण कळून चुकले की राहुल गांधीशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि म्हणून या ठिकाणी असणारा खऱ्या अर्थानं ही तरुणांची चळवळ, तरुणांची फौज एक त्या ठिकाणी राहुल गांधींच्या बरोबर आहे, म्हणजे काँग्रेसच्या बरोबर आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही या काँग्रेसच्या माध्यमातून युवक काँग्रेस आम्ही या ठिकाणी जबरदस्तीने तयार करून त्या ठिकाणी जीव युवकांच्या माध्यमामधून आम्ही त्या ठिकाणी काम करतो.
छत्रपती न्यूज ट्वेंटी फोरशी संवाद साधल्याबद्दल आपले खूप खूप अभिनंदन, धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.